नमस्कार मित्रांनो, आज पाहू शकता की दयानंद पप्पा झाला, त्याबद्दल त्यांनी आम्हाला परत एकदा पार्टीला आणले. आज मी, दयानंद आणि किरण आलेला आहे. तर किरण, किरण, आज आपण पार्टीला आलोय दयानंद पप्पा झाल्याबद्दल, काय बोलू शकशील हा? किरण काय बोलत नाही, असू द्या, आपण दयानंदला विचारू. तुम्ही आज परत एकदा पुन्हा आम्हाला पार्टीला आणलाय, काय सांगू शकता?
काय नाही, आता बिल भरू शकत नाही. माझी परिस्थिती राहिली नाही तेवढी बिल भरायची आता. आता बाळाच्या अंकलनीच बिल भरावं.
एका मग बाळाच्या अंकल या कोपऱ्यात बसलेत, किरण अंकल, तर ते आज बिल भरणार आहे. अंकल, तुम्ही भरणार आहे का बिल आज?
अंकल लाजते लाजते.
अंकल म्हणतात बरोबर बरोबर, आपण पहिले जेवण करू आणि मग जेवल्यानंतर बघू भरायचं का नाही. पण जाऊ द्या मित्रांनो, असू द्या, जेवण करतो. ठीक आहे, thank you, bye bye.